म्हणजे आधी मुलीचं लग्न करावं, नंतर मुलाचं लग्न केलं तर आमच्या हिशेबानं बरं आहे. आम्हाला पण लीक माती आहे त्या.
नोकरावं तुम्ही म्हणतात ती आणि प्रधानजी म्हणतात वेगळं.
आ हा
मग मला असं म्हणायचं आहे, आपला दरबार इथंच राहू द्या.
काय? हा
ताबडतोब तुम्ही काय करा, विशाल आणि भारती यांना या दरबारामध्ये हजर करा.
मग त्यांचा विचार
त्यांचं म्हणणं काय आहे ते बघू आणि नंतर आपलं काय असेल ते ठरवू.
ही कामाचं झालं.
जावा या लवकर.
आता जाऊन घेऊन येतो दोघांना. चल रे जोडीदार.
अरे कोण आहे रे?
कंडक्टर ड्रायव्हर पॅसेंजर कमी आहे इथं.
कशाला आला तिकडं?
पन्नास टक्के सूट मिळाली, आता कशाला येईल त्यांनी?
फुकाट फुकाट गाडी खर्च मिळायला लागला. या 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 बाय.
काय रे? का बोलवलंय?
बाबांनी दरबारात तुम्हाला बोलवलंय.
बाबांनी दरबारात बोलवलंय.
हम्म.
चला येतो.
लय मोठं काम आहे.
काय काम आहे?
चिपलीला अंगठ बसवायचं. चिपलीला अंगठ.
म्हणजे चांभाराचा मुलगा आहे मी.
बोलतोय काय?
आम्हाला काय माहित आहे, तुम्ही चला तिथं तुमचा पेट होऊ द्या.
चल तर मग बाबासाहेबांचा विचार.
विशाल,
बोला बाबासाहेब.
दरबारमध्ये तुम्हाला बोलवण्याचं कारण तुम्ही ओळखलं असलं वाटतं का नाही?
सांगितल्याशिवाय कस काय ओळखू येणार?
असं लहानाचे थोर झालात, लग्नाच्या वयामध्ये तुम्ही दोघं आलात बहीण भावंड.
होय.
मग मला एकच चिंता पडलेली आहे, लग्न कुणाचं आधी करावं हीच मला चिंता आहे.
महाराजांना लय मोठी चिंता आहे, तुम्हाला माहित नाही विशाल महाराज.
हा
हा,
यांना चिंता कशाची आहे?
कशाची?
पीठ नाही हो.
म्हणजे आमच्या घरामध्ये पेट नाही,
पीठ नाही हो.
आता गावलं की पोत पलीकडच्या गाडीत होत, काल हरवलं होत.
पण आवाज
त्या पिठाचं मी बोलत नाही.
मग कशाची चिंता आहे?
अहो दोन मुलं आहेत,
हा
लग्न कुणाचं आधी करावं याची मला चिंता आहे.
विचारा विशाल महाराजांना.
अरे लग्नाची चिंता त्यांना लागलेली आहे.
हा
पण आबासाहेब, अगोदर लग्न ताईचं होईल आणि नंतर चार पाच वर्षांनी लग्न माझं होईल.
अरे दुर्दार, महाराजांची मुलं जशी गुलाबाची फुलं, तुझी मुलं तशी कुत्रीची पिलं.
काय रे? हा फुलं हा माझ्या बायकोनं भाद्राच्या महिन्यात मास केला.
बाकी मुलाचा विचार किती थोर आहे.
प्रधानजी, पाहिलं ना मुलाचा विचार? मग असं करूया, त्यांचं म्हणणं भारतीचं लग्न आधी करावं.
काय
आणि प्रधानजी काका म्हणतात मी लग्न करा.
मुलाचं वाक्य ऐकून मनाला समाधान वाटलं.
काय हरकत नाही, ह्या लग्नाची जबाबदारी तुमच्यावर.
हो ठीक आहे, ठीक आहे.
ताबडतोब तिचा फोटो काढा आणि परराष्ट्रामध्ये पाठवा. एखादा वर शोधून पहा तुम्ही.
होय
काय हरकत
आणि आबासाहेब, एखादी गोष्ट विचारली तर राग तरी येणार नाही ना?
विचारा.
अहो उद्या चालून आपल्या ताईचं लग्न होणार, मग तिला माहेरचं सुख स्थळ पाहायला मिळणार नाही.
होणार नाहीच.
त्यासाठी आम्ही दोघं काय करतो, आपल्या बगीच्यामध्ये फिरून येतो.
काय लाल बगीच्यामध्ये जाता काय हरकत नाही, तुम्ही दोघं जावा, लाल बगीचा दाखवा आणि लवकर या.
हा थोडं आणि देवीचं दर्शन.
बगीच्यामध्ये फिरण्याकरता जावा आणि येताना कांदा लसूण घेऊन या.
हा कांदा लसूण आणि कोथिंबीर.
महाराज बगीच्यात जावा, पण पडेल्या साईडला आहे का नाही गुलाबाचं फूल, त्याच्याकडं गांजाचं झाड आहे, भरपूर ओढून या.
हा हा गांजा झाड भरपूर वडून या.
काय रे, महाराजांनी काय सांगितले माहित आहे? हे हवालदार, अरे काय करताय तुम्ही?
बोला की,
महाराजांनी काय सांगितलंय? मुलीच्या लग्नाची सर्व जबाबदारी त्यांनी माझ्यावरती सोपवली.
काय हरकत नाही,
तुम्ही सुद्धा या राष्ट्राचे नोकर आहात.
काळजीच करू नका, आम्ही तर पहिल्या पंक्तीलाच बसणार आहे.
हे जेवायचं
नवा वाढायला
हा वाढायला, पण ते नाही.
मग
मुलीचं वय किती आहे?
हाय की सतरा अठरा वर्षाची मुलगी, अठरा वर्षी,
अठरा वर्षाची मुलगी. मग आता त्याला नवरदेव किती वर्षाचा पाहिजे?
वीस वर्षाचा.
असा जर एखादा मुलगा भेटला तर माझ्यापर्यंत घेऊन या.
आता जातो बघून येतो.
हा काय?
होय काका साहेब, वीस वर्षाचा जर नाही मिळाला, दहा दहा वर्षाचा दोन आणलं तर चालते का?
हा दोन
अहो थांबा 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 थांबा,
दहा वर्षाचं दोन
नाही काय चालत.
अरे मुलगी मुलगी एक
आराम खोरा मुलगी
हा मग हा मग नेमका वीस वर्षाचा कसा गावल?
आणि नवरदेव दोन. तुला त्यातलं कळत नाही.
कळत नाही.
तू कधी लग्न कुणाची केली नाही ती.
अरे तुला माहित नव्हतं, याला विचारायचं.
हा मला मला विचारायचं, मी सांगतो काका साहेब.
हा
म्हणतो एक मुलगी नवरदेव दोन आणू, असं नसतंय बाबा.
हा तसं नाही बाबा.
समज अठरा वर्षाची मुलगी आहे, तिला वीस वर्षाचा नवरदेव आपल्याला पाहिजे.
हा
जरी आपल्याला वीस वर्षाचा नाही मिळाला किंवा दहा दहा वर्षाचा दोन नाही मिळाला तर पाच पाच वर्षाचा चार आणू.
चार पाच पाच वर्षाचा चार.
आयला वराडापेक्षा नवरदेव नाही झाला काय.
हे अक्कल आहे तुम्हाला. तुम्ही मुलगा शोधाय जाऊ नका.
जन्माला आला याला पाणी व्हावं मिळालं.
मग आता दुसरं काय करू?
तुम्ही एक काम करा,
हा
काय
त्या मुलीचा फोटो काढा आणि माझ्यापर्यंत घेऊन या.
होय होय ही काम करतो.
हा
हो ताई साहेब, भाताचं ताट ठेवा आणि बाहेर या. जेवत असत्याल रे,
आर खाव तर ती
घासा अडकल हाळू या. नव तुमचं तुम्हाला नवरं बघायचं तर अरे पाणी तरी द्यायचं. तुमचा फोटो काढायचा आहे, तुम्हाला नवरदेव बघायचा आहे. हा इथं बसा, पाणी घेऊन येतो. हात धुवा. जोडीदार गेलाय मधनं पळत अमेरिकेला कॅमेरा आणाय. येतोय येतोय, आला आला, वेळात येतोय. ती ती जास्त वेळ लावत नाही. आला का रे? कॅमेरा ढकलत आणतोय का कसं? आला रे बाबा कॅमेरा. कॅमेऱ्याची कॅमेऱ्याची कानं लय मोठी आहे ती.
कसा आहे कॅमेरा?
आज का आम्हाला आला महिन्याची कसर निघते ती.
काय साहेब बसा.
काय झालं रे?
जोडीदार लय उंच होतो रे, जरा खाली पाहिजे राहते.
हो काय नट दिली आहे ती का?
काय तर काय नाही का, याला दहा अकराचा पाना लागतो.
आता पानं नाही आपल्या पशी जाताना आवड
दाता नाव दाता नाव आहे साहेब, हे बार काय वेळ नसेल.
असू दे, वापर नाही झाला अजून.
काय साहेब चेहरा हसरा. काय साहेब चेहरा हसरा ठेवा, सगळी फेरा. हे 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 सगळी वर घ्या, सगळी बोट दिसू द्या, बोट दिसू द्या. नाहीतर म्हणते पांगळी आहे काय तुमची. काय साहेब तुम्हाला मिशा कशा काय आली दोन?
ए नालायका.
ये ये अवलादीच्या लेकाला वाटोळं करतो.
काय झालं?
आला का ह्याच्यात कॅमेऱ्यात तुझ्या मिशा दिसायला लागल्या. मला वाटलं ताई साहेबाला मिशा आली.
आज दा आज दाढी केली पंधरा दिवसात म्हणलं थोडं मी आलो साईडला काय बिघडतंय.
हा तुझी सर बाजूला इकडं उभं इकडं उभा राहा, इकडं उभा राहा.
जोडीदार जरा अंदाज दिसतोय रे.
हो, आर्थिंग कमी पडत असेल करंट.
चार्जिंग संपली काय?
पाणी मार, पाणी मार आर्थिंगला.
पाणी मारावं लागतंय.
आणि ध्यानात ठेव, एकच नाईट पॅन्ट आहे त्याच्याकडे. असू दे, वाघ झाला का वाघाचे कपडे घाल.
ही म्हणते गार लागायला लागली. कॅमेरा बोलत असतोय. काय झालं? पिशा. निघाला रे फोटो.
बरं झालं बाबा.
कॅमेरा सुरू किती वाढ झाला.
आई ती वाघाचे कपडे अजून शिल्लक, ती घालून झोप.
हे बघ फोटो काढला.
अरे वा, फोटो छान काढला. आता काका साहेबांना काका साहेबांना सांगावं लागतंय.
काय साहेब या.
ओ प्रधानजी काका.